हाय फ्रेंड, दिवाळी म्हटलं की दिवाळीच्या फराळाच्या ताटात आपल्याला आवर्जून आठवतो तो म्हणजे चिवडा. तर चटपटीत मस्त छान गोड तिखट अशा दोन पद्धतीने आपण आज चिवडा बनवणार आहोत. एकाच याच्यामध्ये दोन प्रकारे चिवडा कसा बनवायचा अगदी झटपट दाखवते. तर अर्धा किलो मक्याचे पोहे घेतले 1 किलो मुरमुऱ्यांसाठी. तर मी आता साहित्य दाखवते तुम्हाला. तर साहित्य घेतलं, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आधी धुवून स्वच्छ. त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ 1 वाटी घेतली, 1 वाटी शेंगदाणे घेतले, लसूण घेतला छान, आणि त्याच्यानंतर जिरं घेतलं, हिरवी मिरची घेतली, हळद घेतली, लाल तिखट घेतलं आणि साखर बारीक दळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण साहित्य घेतलं. तर आता मी तुम्हाला एक एक साहित्य तळून दाखवते, अगदी झटपट होतो. तर मी आता मक्याचे पोहे आहे ना छान फुल गॅसवरतीच तळायचे आहेत, कमी आचेवर हे तळायचे नाही आहेत. मस्त असे फुल गॅसवरती अगदी फुलून येतात, बघू शकता. आता हे मक्याचे पोहे मी काढून घेते साईडला. अगदी तुम्ही जास्त पण 1 किलो मुरमुऱ्यांसाठी 1 किलोसुद्धा टाकू शकतात, पण मला जास्त नाही आवडत म्हणून मी अर्धाच किलो वापरले. तर आता आपण आहे ना एक शेंगदाणेसुद्धा मी भाजून घेणार आहे. माझ्याकडे अशा प्रकारे एक चाळणी होती, मी तिच्यातच टाकून घेतलं, कारण की ना आपण परत प्रत्येक वेळेला काढायच्या वेळेला आहे ना कढाईला पण तेल लागतं आणि काढून साईडला करण्यासाठी सुद्धा तेल खाली पडतं, म्हणून मी अशी चाळणी घेतली. त्याच्यातच छान असे कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले, अगदी मस्त छान लालसर होईपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले. आता फुटाण्यांची डाळ मस्त भाजून घेते. फुटाण्याची डाळ मी जास्त भाजली नाही, कारण की ऑलरेडी ती भाजलेलीच असते, म्हणून ती सुद्धा आपण साईडला करून घेणार आहोत. आता आपण आहे ना खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण मस्त असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं, जास्त जाळायचं नाही आहे, त्याची चव जाते. तर अशा पद्धतीने मस्त मी ना चाळणीतच भाजून घेते. अशा पद्धतीने मस्त छान असं लाल लाल ब्राऊन होईपर्यंतच मी भाजून घेणार आहे, अगदी जास्त नाही भाजणार आहे. ते बघू शकता अशा पद्धतीनेच भाजते, त्याच्यात गोडवा उतरतो. तर मी आता ते सुद्धा साईडला ठेवून देते. आता कढीपत्ता आपण टाकून घेऊया. कढीपत्तासुद्धा मी मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला. आता कोथिंबीरसुद्धा आपण अशा पद्धतीने टाकायची, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. आणि तुम्हाला दाखवते हाताने, बघू शकता अगदी चुरा होऊन जातो. तर अशा आणि अशी नेमळलेली नसावी, छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपण आहे ना कोथिंबीर तळून घेतली. मुरमुरे मी ना 2-3 तासासाठी उन्हात ठेवले होते, त्याच्यामुळे मला गरम करण्याची आवश्यकता पडली नाही. छान उन्हातूनच गरम करून आणली. आता मी फोडणीसाठी ना पहिले ना आधी लसूण टाकून घेतला, लसूण लाल झाला त्याच्यानंतर जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडल्यानंतर आहे ना हिरवी मिरची टाकून घेतली. हिरवी मिरची छान तळल्यानंतर आहे ना मी रेडीमेड मसाला टाकून घेतला. तुमच्याकडे घरातला असेल तो सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आणि मी मीठ आहे ना याच्यातच ॲड करून घेतला आणि लाल तिखट 1 चमचा टाकला, जास्त नाही टाकला. लहान मुलांसाठी मी ना जास्त मसाल्याचा न बनवता अगदी थोडं कमी तेल तिखट बनवला आहे. अशा पद्धतीने मी छान हळदसुद्धा 2 चमचे टाकून घेतली. आता हे सगळं मी एकत्र करून एकत्र चाळून झाल्यानंतर आहे ना थोडं गॅस बंद करून घेतला होता आणि त्याच्यानंतर आहे ना मी मुरमुऱ्यांमध्ये टाकून असं चाळून घेते. आता मसाला टाकल्यानंतर बघू शकता मी आता दोन मुरमुरे आता दोन साईड दोन कढाईंमध्ये करून घेणार आहे, कारण एका याच्यात चाळता येत नाही आहे म्हणून. तर तुम्ही बघू शकता. तर मी दोन साईडला आणि दोन प्रकारचा चिवडा करणार आहे, गोड आणि तिखट. तर आता वेगवेगळ्या मी अशा पद्धतीने येलो कलरचा मसाला लावून घेणार आहे. पूर्ण पिवळा होईपर्यंत मुरमुरे मी चाळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता एक कढाईचा आपला येलो झालेला आहे, मसाला लावून झालेला आहे. आता दुसरा लावून घेऊया. आता तुम्ही विचारशाल तळलेले पदार्थ का बरं टाकले नाही, तर मी याच्यासाठी टाकले नाही. आता मीठ टाकून घेतलं, त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतली, कारण की आपण आहे ना मसाले आणि हे सगळं एकत्र टाकल्याने ना मसाला पूर्ण मसाला आणि चिवड्यामध्ये न जाता आपल्याला त्या मक्याच्या पोह्यांमध्येच लटकून जातो आणि असं लटकल्यामुळे लहान मुलं काय करतात, काढून फेकून देतात. खोबऱ्याचे कापसुद्धा आपले खाल्ले जात नाही, साईडला होतात. म्हणून मी हे वेगळं सगळं झाल्यानंतर मी टाकलं आणि चवी बघू शकता, अगदी चवीला अप्रतिम होतो. तुम्हीसुद्धा बघू शकता व्हिडिओमध्ये. तर अजिबात त्या पोहेंना अजिबात मसाला वगैरे लटकलेला नाही आहे आणि वेस्टेजसुद्धा जाणार नाही. मस्त असा छान आपला चिवड्याला कलरसुद्धा आलेला आहे. आता मी दुसरी जी कढाई होती ना त्याच्यात आहे ना 3 चमचे साखर आणि अर्धा टीस्पून आहे ना लिंबूसत्व म्हणजे लिंबूसत्व मस्त मिक्सरला दळून घेतलं होतं आणि छान आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर कुठं आणि हे व्यवस्थित एक होईपर्यंत आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अगदी आपला 15 ते 20 मिनिटात 2 प्रकारचा चिवडा तयार झाला आहे. बघू शकता अगदी वेगवेगळे कलर टेक्स्चरसुद्धा छान आलेलं आहे. तुम्ही लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.